नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रार्थना. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताह अंतर्गत आज महिला आघाडीच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या दीर्घायुष्यासाठी गुरुपौर्णिमेच्या मंगलदिनी सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांची महाआरती, रुद्राभिषेक करून संकल्प सोडला. अजितदादा आणि तटकरे साहेब यांना निरोगी असे उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभावे याकरिता शहर महिला विभागाच्या अध्यक्ष संगीताताई जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्राताई कदम यांच्या वतीने ही महापूजा आयोजित करण्यात आली होती. तसेच सोलापुरातील शहनवाज शाह हुजूर दर्गा येथे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुराण यांच्या हस्ते चादर अर्पण करून प्रार्थना केली. याचे आयोजन अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख यांनी केले होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.